नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर, ज्या चॅनलचं नाव आहे Mudda hakkacha. मित्रांनो, संतोष देशमुख हत्या प्रकरणामधला महत्वाचा आरोपी कृष्णा आंधळे हा फरार होता आणि कृष्णा आंधळेचा शोध हा पोलिसांना ना CID ला SIT ला लागत नव्हता आणि याचं महत्वाचं कारण आपण आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि कृष्णा आंधळे विषयीची धक्कादायक माहिती तुम्हाला या व्हिडिओमधून आता पाहायला मिळणार आहे. तर नमस्कार, मी रणजित. मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण आपल्या चॅनलवर असेच वेगवेगळे विविध माहितीपूर्ण व्हिडिओज येत राहत असतात. मित्रांनो, पाकिस्तान आणि भारत यांच्यामधलं युद्ध आता तर जरी थांबलं असलं तरी सुद्धा युद्धाच्या ठिकाणाहून वेगवेगळ्या खबरी किंवा वेगवेगळ्या बातम्या ह्या समोर येत आहेत, वेगवेगळ्या महत्वाच्या बातम्या ह्या समोर येत आहेत. त्यामध्ये आता महत्वाचे म्हणजे की वेगवेगळ्या लोकांचे मृतदेह त्या ठिकाणी सापडलेले आहेत, वेगवेगळ्या लोकांचे किंवा वेगवेगळे जे जवान आहेत आपले ते सुद्धा शहीद झालेले आहेत. आणि यामध्ये आता महत्वाचं म्हणजे महाराष्ट्रातलं गाजलेलं प्रकरण आहे ते म्हणजे संतोष देशमुख हत्या प्रकरण. संतोष देशमुख प्रकरणामधला महत्वाचा आरोपी कृष्णा आंधळे हा फरार आहे. कृष्णा आंधळे विषयीच्या वेगवेगळ्या लोकांनी सांगण्यात आलं, वेगवेगळ्या लोकांकडून सांगण्यात आलं, कृष्णा आंधळे इथे आहे, कृष्णा आंधळे तिथे आहे. कृष्णा आंधळे काही वेळेस नाशिकमध्ये दिसला, नाशिकमध्ये टू व्हीलरवर हिंडताना आपल्याला पाहायला मिळाला. परंतु ज्या वेळेस या सगळ्या गोष्टीची चाचपणी करण्यात आली, ज्या वेळेस माहिती घेण्यात आली, 2 दिवस पोलिसांनी तिथे जाऊन माहिती काढण्यात आली की या ठिकाणी कृष्णा आंधळे आला होता का, तर त्या ठिकाणी ज्या वेळेस पाहण्यात आलं त्यावेळेस तिथं कुठेही कृष्णा आंधळेचा वावर हा दिसून आलेला नाही आणि कृष्णा आंधळे तिथे कुठेही आढळला नव्हता. त्यामुळे कृष्णा आंधळे नेमका कुठे गायब झाला हा प्रश्न आता बऱ्याच लोकांना पडलेला होता. तो मुख्यतः पोलिसांना, CID ला, SIT ला सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे आणि त्यांच्यावर प्रश्नचिन्ह सुद्धा निर्माण झाले. कोणावर? CID वर निर्माण झाले, पोलिसांवर निर्माण झाले की कृष्णा आंधळे सारख्या एका सामान्य आरोपीचा हे आपले पोलीस किंवा CID शोध घेऊ शकत नाही, अशा प्रकारचे आरोप पोलिसांवर, CID वर, SIT वर करण्यात आले. परंतु यामध्ये आरोप केले, परंतु कुठेही आरोपावर शिक्कामोर्तब करण्याचं काम हे लोकांकडून झालेलं नाही, कारण आरोप केले ते बिनबुडाचे आरोप होते. कुठेही समजा कृष्णा आंधळे विषयी जी माहिती सांगण्यात आली ती माहिती कुठेही सत्यता नसून तो कृष्णा आंधळेचा शोध लागलेला नव्हता. त्यामुळे पोलिसांना CID ला कोणीही कोणालाही दोष देऊ शकलं नाही. आणि यामध्ये आता सुरुवातीला जे आपण पाहत होतो संतोष देशमुख हत्या प्रकरण कशा प्रकारे बंद पाडले गेले, संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये ज्यावेळेस सुरुवातीचे नेते हे बोलत होते तसे आता कुठेही त्याची चर्चा चालू होताना आपल्याला पाहायला मिळत नाही. जसे की सुरेश धस असतील, संदीप आपले क्षीरसागर असतील, यांनी सुद्धा आता बोलणं याच्यावर बंद केलेलं आहे. बीडचे खासदार बजरंग सोनवणे असतील, यांनी सुद्धा आता या प्रकरणावर लांब जाण्याचा प्रयत्न सुरू केलाय का, अशा प्रकारचा प्रश्न आता पडत आहे. यामध्ये आता कारण महत्वाचं म्हणजे की कृष्णा आंधळे नावाच्या आरोपी बाबत सुरुवातीला प्रत्येक दिवशी चर्चा व्हायची, प्रत्येक दिवशी वेगवेगळ्या लोकांकडून सांगण्यात यायचं, वेगवेगळ्या ठिकाणी कृष्णा आंधळे असू शकतो, कृष्णा आंधळे विषयीचा पत्ता सांगण्याचा प्रयत्न व्हायचा. अशा बऱ्याच घडामोडी ह्या घडायच्या. परंतु काही दिवसांपासून आपण पाहत आहोत की सुरेश धस असतील किंवा संदीप क्षीरसागर असतील, बजरंग सोनवणे असतील, वेगवेगळे जे नेते लोक याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह होते ते आता बंद पडलेले आहेत, ते कुठेही बोलत नाहीयेत. या ठिकाणचा उल्लेख किंवा सुरेश धस असतील किंवा संदीप क्षीरसागर असतील, कुठेही या प्रकरणाचा उल्लेख करताना आपल्याला पाहायला मिळत नाहीये. जरांगे पाटलांनी सुद्धा या प्रकरणामधून पाय काढून घेतलेला आहे. जरांगे पाटलांचे जे आक्रमक शब्द आपण पाहिलेले आहेत की मला या प्रकरणाचं काही देणं घेणं नाही किंवा या प्रकरणामध्ये ज्यावेळेस देशमुख कुटुंबीय मला बोलवेल त्यावेळेस मी नक्कीच देशमुख कुटुंबियासोबत असणार आहे, कारण यांच्या गुप्त बैठका व्हायला यांनी प्रकरण हे बंद पाडले, अशा प्रकारची माहिती किंवा अशा प्रकारचं एक कठोर वचन जरांगे पाटील यांच्याकडून सांगण्यात आलं होतं, देण्यात आलं होतं. आणि त्यामुळे आता कृष्णा आंधळे नेमका कुठे लपला, कृष्णा आंधळेचा मृतदेह कुठं सापडलाय का, कृष्णा आंधळे मेलाय का, असे बरेच अनुत्तरित प्रश्न आहेत. आणि या प्रश्नाचं म्हणजे युद्धामध्ये जे काही मृतदेह सापडलेले आहेत, बरेच मृतदेह त्या ठिकाणी काश्मीरमध्ये सापडलेले आहेत, त्या मृतदेहामध्ये कुठे कुठे कृष्णा आंधळेचा मृतदेह सापडतो का, अशा प्रकार सुद्धा बोलण्यात येत आहे. कारण त्या मृतदेहाची जरी ओळख पटली नसली तरी सुद्धा ओळख पटायची राहिली नसली तर कृष्णा आंधळेचा नेमका मृतदेह कुठे गायब झाला, जर तो मेला असेल तर कृष्णा आंधळे नेमका कुठे गायब झाला, अशा प्रकारचे लोकांकडून बोलण्यात येत आहे, सांगण्यात येत आहे. परंतु संतोष देशमुख हत्या प्रकरणामधला खरं तर महत्वाचा आरोपी हा कृष्णा आंधळेच म्हणावा लागेल, कारण valmikkarad असेल, सुदर्शन घुले असेल यांसारख्या आरोपीची लवकरात लवकर पोलिसांना यश आलं, पकडण्यात यश आलं. valmikkarad यांनी स्वतःहून पोलिसांना शरण गेले हे आपण पाहिलं. परंतु कृष्णा आंधळे एवढा मोठा आरोपी आहे, एवढा मोठा गँगस्टर म्हणण्यापेक्षा एवढा मोठा व्यक्ती आहे की तो आज 150 वर्ष पूर्ण होऊन सुद्धा तो सापडत नाहीये. म्हणजे कृष्णा आंधळे हा किती मोठा एक प्रकारे व्यक्ती आहे किंवा गँगस्टर आहे, याच्या मागे किती मोठी ताकद आहे हे याच्यावरून लक्षात येते. म्हणून आता कृष्णा आंधळे सापडणं हे तर महत्वाचेच आहे, कारण संतोष देशमुख प्रकरणामध्ये आपण बघू शकतो की संतोष देशमुखांच्या कुटुंबाची जी मागणी आहे ती कृष्णा आंधळे लवकरात लवकर सापडावा, त्याला जेरबंद करावं आणि कृष्णा आंधळेचा पत्ता हा लवकरात लवकर लागून कुठेतरी त्याला डांबण्यात यावं, अशा प्रकारची मागणी ही देशमुख कुटुंबियाची आज पस्तोर आहे, अजून सुद्धा आहे.
आणि वैभवी, ज्या संतोष देशमुख यांच्या मुलीचा निकाल 12वीचा लागला, तिला ज्यावेळेस पेढे मागण्यात आले त्यावेळेस तिच्याकडून सांगण्यात आले की कशाचे पेढे, आमचा सगळा आनंद हिरावून घेतलेला आहे, जोपर्यंत माझ्या वडिलांना न्याय मिळत नाही तोपर्यंत कुठलेही पेढे नाहीत, अशा प्रकारचं तिच्याकडून बोलण्यात आलं. त्यावरून समजतं की लवकरात लवकर या प्रकरणाला न्याय मिळवून देण्यासाठी मसाजोगचे गावकरी असतील किंवा या सरकारनं प्रयत्न करायला पाहिजेत आणि लवकरात लवकर या प्रकरणावर सुनावणी होऊन लवकरात लवकर जे काही देशमुख कुटुंबियाची मागणी आहे ती मागणी पूर्ण व्हायला पाहिजे. मित्रांनो, आता तुम्हाला काय वाटते कृष्णा आंधळे विषयीची माहिती? कृष्णा आंधळे नेमका कुठे असेल आणि कृष्णा आंधळेचा मृत्यू झाला असेल का, हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि हो, भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.